नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी आता सध्या सुरू झालेली आहे. आगामी काही दिवसांमध्येच नगर परिषदेची निवडणूक जाहीर होणार आहे. इच्छुक उमेदवारांनी आता मोर्चेबांधणीला प्रारंभ केलेला आहे. असेच एक इच्छुक उमेदवार मनोज नरसिंग पवार हे इच्छुक उमेदवार आहेत. आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत, बोलणार आहोत. मनोजजी, आपलं Namaste Phaltan युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. धन्यवाद.
धन्यवाद.
तुम्ही खरं तर आता ही निवडणूक लढवण्याचा निश्चय केलेला आहे. नेमक्या कोणत्या वार्डमधून तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात?
1 नंबर वार्डमधनं मी इच्छुक आहे.
प्रभाग क्रमांक 1.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये.
हा वार्ड नेमका कुठं आहे? नेमका प्रभाग क्रमांक 1?
सोमवारपेठेत.
सोमवार पेठ आहे, त्याचबरोबर श्रीराम कारखाना असेल, मार्केट कमिटी, त्याचबरोबर शिवाजीनगरचा काही भाग आहे.
बरोबर.
असं त्या त्या भागामध्ये तुमच्या प्रभाग क्रमांक 1 मध्ये येते. तुम्ही सध्या ही जी निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात, ही नेमकी कोणत्या पक्षामधून तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात?
भाजपमध्ये.
भारतीय जनता पक्षामधून तुम्ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात.
हो.
कशामुळे तुम्ही कधीपासून भारतीय जनता पक्षामध्ये काम करत आहात?
5-6 वर्ष झालं मी काम करतोय.
भारतीय जनता पक्षाचं?
हो.
म्हणजे माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या माध्यमातून तुम्ही काम करत आहात.
निंबाळकर. हो.
ही आता राजकारणामध्ये सक्रिय होत आहात. काय नेमकं तुम्ही विकास कामं काय करणार आहात?
रस्त्याचं म्हणा, पाण्याचा प्रश्न असेल किंवा शाळा असेल,
व्यायामशाळा असेल, गटारांचा प्रश्न आहे,
व्यायामशाळा असेल, गटरांचा प्रश्न आहे, अजून मंदिर सुद्धा लोकांना वंचित राहिलेलं आहे.
बांधायचं अजून थोडंसं समाज मंदिर असेल.
हा, समाज मंदिर असेल, काय शौचालय असेल.
तुमचे बंधू जे आहेत पप्पू शेठ, त्यांनी खरं तर गेल्या काही दिवसांपासून दादाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. कशा प्रकारे काम चालू आहे त्यांचं?
तिथं स्वच्छता अभियान, अजून ती सभामंडपचे कामं, शौचालयाचं कामं, गटराचे कामं ही दादांच्या माध्यमातून काम चालू आहे, अजून काम चालू राहणार.
म्हणजेच तुमचे दादा असतील किंवा तुमच्या वहिनी असतील, त्यांनी तुमच्या नेत्यांचा विश्वास संपादन केलेला आहे.
हो.
आणि याचमुळं तुम्हाला उमेदवारी मिळाली तर तुम्ही ताकदीने लढणार आहात.
हो, लढणार, ताकदीनं लढणार.
म्हणजे दादांसाठी, दादांनी संधी दिली तर तुम्ही लढणार आहात.
हा, दादांच्या माध्यमातून आम्हाला जर ते आम्ही मागणी तर केलेलंच आहे की बाबा आम्हाला भेटावं,
उमेदवारी भेटावी,
उमेदवारी भेटावं म्हणून आम्ही ते काम दादा सर करणार आहे.
तरुण वर्ग तुमच्या बरोबर आहे. कशा प्रकारे तुम्ही आता उमेदवारीची मागणी केली आहे का?
हो, केलेलं आहे.
याबाबत दादांकडे तुम्ही मागणी केलेली आहे?
दादांकडूनच मागणी केलेलं आहे.
कोणत्या जागेसाठी तुम्ही प्रभाग क्रमांक 1 मधल्या सर्वसाधारण जागेकडून तुम्ही मागणी केलेली आहे?
ओपन.
सर्वसाधारण जागे, म्हणजे ओपन म्हणजे सर्वसाधारण.
हा, बरोबर.
आता तुम्हाला जर उमेदवारी ही दिली तर कशा प्रकारे तुमचं नियोजन कसं असणार, निवडणूक लढवण्याचं नियोजन कसं असणार आहे?
काय आता आम्ही ठामपणाने लढू.
म्हणजे कार्यकर्त्यांना बरोबर घेणार.
कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही लढू.
आता तुम्ही खरं पाहिलं तर पक्षामध्ये तुमच्या घरातलं कुणाचं पद वगैरे आहे का?
आहे ना, आमच्या वहिनी साहेबांना तालुका फलटण शहराध्यक्ष पद आहे.
शहराध्यक्ष त्यांना केलेलं आहे, म्हणजे कोणत्या कमिटीवरती केलेलं आहे?
हा. भटके विमुक्त.
भारतीय जनता पक्षाची भटकी विमुक्त सेल, त्याचं अध्यक्षपद तुमच्या कुटुंबामध्ये नेमकं पक्षाचं कोणतं पद वगैरे काय आहे?
हा.
नाव सांगा त्यांचं.
आहे ना, गीता अरुण पवार.
हा.
शहराध्यक्ष भटके उमेदवार.
भटके विमुक्ती सेल, भारतीय जनता पक्ष फलटण तालुका, हे पद तुमच्या घरामध्ये आहे.
आहे.
आतापर्यंत तुम्ही खरं तर गेली 4-5 वर्ष झालं काम पाहताय. सुरुवातीला तुम्ही त्या कोरोना आलता त्या काळामध्ये तुम्ही पक्षाचं काम केलं, लोकांना मदतही केली. काय काम केलं नेमकं?
केलं ना, किट वाटप वगैरे, अन्नदान, किट वाटप, दादांचं ह्याच्यातून किट वाटप केलेलं आहे.
लोकांना मदत केली.
लोकांना मदत केलेली आहे.
लोकांच्या अडचणी असतील किंवा लोकांच्या समस्या असतील त्या सोडवण्यासाठी तुम्ही कसा प्रयत्न करत आहात?
आमच्या वहिनीला जे शहर अध्यक्ष पद आहे त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळं कामं लोकांचं अडीअडचण आम्ही क्लिअर करत आहे.
तुमचा जो प्रभाग क्रमांक 1 आहे यामध्ये किती मतदान आहे?
3100 आहे.
मग तुमची मोर्चेबांधणी कशी चालू आहे यामध्ये?
जे आम्ही लोकांना भेटून आम्ही सगळं हे करतोय.
संपर्क तुमचा वाढवण्याचं चालू आहे.
हा.
लोकांमधून काय मागणी येत आहे? तुमच्या उमेदवारीच्या अनुषंगानं काय लोक म्हणतायत तुम्हाला?
लोक चांगलं प्रतिसाद द्यायला लागले.
याबाबत तुम्ही पक्ष नेतृत्वाकडे उमेदवारीची मागणी केली आहे का?
माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर दादा यांच्या माध्यमातून आम्ही
उमेदवारीची मागणी केली त्यांच्याकडे.
उमेदवारीची मागणी केलेला आहे.
आणि उमेदवारी दिली तर तुम्ही लढणार आहे?
हो, ठामपणे लढणार आहे.
नक्कीच मनोज नरसिंह पवार जे प्रभाग क्रमांक 1 सोमवार पेठ या ठिकाणावरून ते संभाव्य चर्चेतील इच्छुक उमेदवार आहेत आणि पक्ष नेतृत्वाकडे त्यांनी उमेदवारीची मागणी केलेली आहे. त्यामुळे जर पक्ष नेतृत्वाने म्हणजेच माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांनी जर संधी दिली तर प्रभाग क्रमांक 1 मधून ते ताकदीनिशी लढणार असल्याचं त्यांनी या ठिकाणी स्पष्ट केलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी फलटण.